ए डवर बा, होय तुझी सडी मागे घे ना तर पेटील बेटील. अरे यार झेंडू, का जरा खीव पडलाय ना रे, फार हिवा तर ते.
ए डवरबा, तुला एक विचारू काय?
अरे विचार ना झेंडू.
माझं सौ डवरबा, मग राग बिग येईल तर मला मारशील बिरशील का ठिकाण?
अरे नाही रे नाही झेंडू, गाढवा तू, तू सांग ना काय सांगत असत, सांगीन ना मी तुला.
डवरबा, तुम्ही बारीक होतच ना पोरग्या कसं रे पटवा? आताच्या जमान्यात तुला माहित आहे पोरग्या कशात पटवतात. आताच्या पोसा तुला माहितच ना, लगेच एक दिवसांत पोरगे पटून मोकळं राहतात. तर पण तुमच्या जमान्यात तुम्ही कसं पटवा ते आम्हाला सांगून दाखवणार आहे डवरबा.
हो हो डवर बा, सांग ना यार, मला पण ऐकायचं आहे. अरे पोसे हो, तुमच्या जमान्यात काय तुम्ही काय ते आता मोबाईलवर आणि फेसबुकवर इंस्टाग्रामवर लगेच तुम्ही पोरग्या पटवता, पण आमच्या जमान्यात पण आम्ही पोरग्या पटवजो. काय असं थोडी आम्ही पण वाढलोय ना रे. आम्ही पण काय कच्चे खिलाडी नाही आहो, आम्ही पण अल्लू अर्जुनचा बहास आहो. काय ये रस तुला काय ये साधं उचध वाटलंय ना रे. डवर बा होवास तू अल्लू अर्जुनचा बहास, पण आता यार सांगून तर दाखव कसं पोरग्या पटवात आहे. ते पोसे हो, आमच्या जमान्यात आम्ही पोरग्या पटवायला भोवाड्यात हिंडज. कुठं कोणत्या गावाला जे भोवाडा राहिला काय आम्ही एक भोवाडा नाही सोडज, आम्ही प्रत्येक गावाचे भोवाडेन जायचं.
अय आया, राग नको कर सौ, डवरबाला मी असा विचारून होतं.
भोवाड्यात हिंडज. कुठं कोणत्या गावाला जे भोवाडा राहिला काय आम्ही एक भोवाडा नाही सोडज, आम्ही प्रत्येक गावाचे भोवाडेन जायचं.
अय आया, राग नको कर सौ, डवरबाला मी असा विचारून होतं.
अरे झेंडू, बिंदास विचार डवरेला. डवरे काय तुला हेर नाही वाटलाय, खतरनाक माणूस होता. आखे पोरग्या होईवर फिदा होत्या ते काळात.
एकदा काय झाला झेंडू, आम्ही गेलो एक भोवाडेत आणि भोवाडेत ही आमची होई डोसली पण आली ती. तर आता ह्या तिघ्या चौघ्या जणी होत मस्त आणि आम्ही पण 4-5 जण होतो ना रे. त्याच्यातून मला ही आवडली आमची ही डोसली, ही थोडीत म्हणजे मांडगी ना रे, चांगली एकदम खतरनाक हिरोईन जे दिस, तर मला आवडली, मी तिच्यावर फिदा झालो. आता हिला पटवायचा म्हणजे आयडिया लागत आहे त्याला. आम्ही 4-5 जण होतो ना रे, आणि आमच्या एक बारीकला पोस्या पण होता आमच्या गावातला. ते पोसेला आम्ही काय ना एक मोठा कलिंगड घेऊन दिला 10 रुपयाचा, आणि ते पोसेला सांगला काय होय हे कलिंगड घेऊन जाय आणि होय पोरगीला दे, तिला सांगजे काय होयने दिलाय असा सांगजो सौ. ते पोसेनी कलिंगडने दिला पण पोरगी नाही रे खुश झाली. मला व कलिंगड बिलिंगड व नाही द्यायचा व मला व हे आवड नाही व असा कलिंगड बिलिंगड अशी नाही रे सांगून उठली ती पोरगी. आणि ते पोश्या मग काय ना परत कलिंगड घेऊन आला.
मग काही नाही, मग 20 रुपयाची भज्या घेऊन दिली. भज्या घेऊन गेला तो पोस्या आणि ते पोरगीला दिली. भज्या घेतली ना रे, काय माहित भुकी जेल बिके जेल हव्या तर भज्या त्यांनी लगेच घेतली. आणि तिच्या जोडीला 2-3 पोरग्या होत्या, त्याही खुश झाल्या आणि विचारायला लागल्या कोणी व दिली भज्या न व. हा ते पोसेनी सांगला काय होय आमच्या जोडीला आहे दादा, त्यांनी दिली. आणि ते पाहून मग पोरगी माझ्याकडे पाहायला लागली आणि मग काय माहीत तिलाही आवडलो हो जसं आता हसायला लागली मनातच. आणि त्या पाहून मी भलता खुश झालो. अरे हसली म्हणजे आता फसली असा मलाही वाटला. मग काही नाही, मी ते पुसेला 2 रुपयाचा गुलाबाचा फूल घेऊन दिला आणि ते पुसेला सांगला काय तिच्या केसात माळला ना तर मी समजीन काय तिचा होकार आहे असा. मग पुस्या घेऊन गेला ते फूल आणि दिला आणि तिने लगेच ना रे केसात माळून टाकला त्या गुलाबाचा फूल. तिला का काय मी आवडलो हो का काय भज्या घेऊन दिली तर. मग काही नाही, मग आमचा ठरला ना रे. पण सुरुवातीला तर फार ना रे राग जशी कर कलिंगड बिलिंगड होत नाही हो मला आवडव, ह्या असा कलिंगड बिलिंगड व नाही हो द्यायचा. अशी ना रे गोड झाली ती. अशी करून ही डोसली मी जमतेम पटवली ती. फार भाव ज खात होती ना.
यार डवर बा खतरनाक रे तू. पण यार डवर बा तुमच्या जमान्यात जरा चांगला होता रे. 10-20 रुपयाची वस्तू घेऊन दिली, भज्या खाऊ घेऊन दिली तर लगेच पोरग्या पटत. पण आमच्या जमान्यात तसा नाही रे यार. डवर बा पण तुमच्या जमान्यात यार चांगला होता. या 10-20 रुपयाची खाऊ घेऊन दिली का लगेच पोरग्या पटत. पण आमच्या जमान्यात तसा नाही आहे यार. यार डवर बा आता तर तुला माहीतच हवा ना आमच्या जमान्यात कसा एखाद्या पोरगीला प्रपोज केला हवास ना तर आधी पोरगी लगेच हा नाही का हुकार नाही, आधी ती पाहिल कायच्याकडे कोडक पैसा आहे, त्याच्यावर गाडी आहे का नाही, असा त्याला रिचार्ज करून द्यायला लागतो पोरग्याला. रिचार्ज करून देशील, हिंडवशील, चांगला खावाड वशील, कपडे बिपडे घेऊन देशील तर हा मग हुकार त्यात असा ना रे. तर दोस्तांनो तुम्हाला काय वाटतं कमेंट मधून जरूर सांगा. काय डवरांच्या जमान्यातला चांगला होता काय आता आपल्या जमान्यात चांगला आहे, कमेंट मध्ये जरूर सांगास. आणि चॅनलवर नवं हवंच तर चॅनलला सबस्क्राईब करजास, लाईक करजास आणि शेअर करजास. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.